नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण अमावस्येची सेवा, अप्रत्यक्षपणे लक्ष्मीची सेवा करणार आहोत. तर ती सेवा कोणती आहे, कोणती सेवा करावी, स्वामी समर्थ केंद्रानुसार आपण अमावस्येला आपल्या घरात नक्की काय करावे आणि कोणती कामे वर्ज्य करावीत, हा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, सर्वप्रथम अमावस्या कधी सुरुवात होत आहे हे जाणून घेऊया. अमावस्या प्रारंभ दिनांक 22 ऑगस्ट 2025, वार शुक्रवार, सकाळी 11:56 सुरू होत आहे. ती 23 ऑगस्ट 2025, वार शनिवारी, सकाळी 11:37 समाप्त होत आहे. तर हा कालावधी अमावस्येचा आहे. खूप मोठी अमावस्या आहे. या अमावस्येला तुम्ही जे कोणतं काम करताल ते काम, त्याचबरोबर तुम्ही कोणतं दान करताल ह्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. बघा, अमावस्येचं महत्त्व काय, तर स्कंद पुराणाच्या प्रभास खंडानुसार अमावस्या नरो यत्सु परान्नभूतो तस्य मासकृत्य पुण्यकुदातु प्रजायते. अर्थ, अमावस्येला जी व्यक्ती दुसऱ्याच्या घरचे अन्न खाते त्याचे एक महिन्यात कमवलेले पुण्य दुसऱ्याला प्राप्त होते, म्हणजे त्या अन्नदात्याला प्राप्त होते असं म्हटलं जातं. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी परान्न कोणाचंही घेऊ नका. अमावस्येला मृत पूर्वजांसाठी पितृकर्म, तर्पण, हवन, पिंडदान, श्राद्ध, आगारी म्हणजेच घास टाकणे, अन्नदान इत्यादी कर्म करणे पुण्यकारक मानले जाते. अमावस्येसाठी तुम्ही तुमच्या पितरांसाठी ही एक सेवा तुम्ही नक्की करून बघा. त्यामुळे आपले पूर्वजांना शांती मिळते, तुम्ही हाती घेतलेल्या कामात तुम्हाला यश मिळतं, तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जाते. अमावस्येला अजून काय करावं बघा, आपल्या घराचा उंबरठा गोमूत्रात हळद घालून हळदीने सारून घ्यायचा आहे. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. सर्व यंत्रे, वाहने घर स्वच्छ करून नारळ 7 वेळा उतारा करून तो फेकून द्यायचा आहे. बघा, आता नारळ उतारा कसा करावा. तुमच्या जर वाहनांचा सतत छोट मोठे अपघात होत असतील तर तुम्ही नारळ उतारा अमावस्येला नक्की करून बघा. आता तो नारळ उतारा कसा करावा, तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, तो सोलायचा आहे. तुमची गाडी त्याआधी स्वच्छ धुवून पुसून स्वच्छ करून ठेवायची आहे. गाडी चालूच ठेवायची आहे आणि 7 वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्हाला गाडीचा उतारा करायचा आहे आणि तो नारळ तुम्हाला फेकून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या वाहनांचा नारळ उतारा करायचा आहे. या दिवशी घराचा उंबरठा बघा, तुम्हाला गोमूत्रात हळद घालून सारून घ्यायचं आहे, म्हणजे हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. आता लोक म्हणतात अमावस्या म्हटल्यानंतर न घाबरतात, पण बघा दिवाळीत जी अमावस्या येते, दीपपूजन असतं, ती अमावस्या ती लक्ष्मीपूजन अमावस्येलाच येत असतं, त्याच्यामुळे घाबरून जायचं काहीही गरज नाही. उलटं तुम्ही अमावस्येला तुमच्या घरातील जाळे जळमाटे काढू शकता. तुमची जड वस्तू आहे बघा, सोफा आहे, बेड आहे, कपाट आहे, त्या वस्तू हलवून त्याच्या खालची जाळी जळमटे तुम्हाला स्वच्छ काढून घ्यायची आहेत आणि हळद, मीठ, गोमूत्र पाण्यात टाकून तुम्हाला छान फरशी पुसून घ्यायची आहे. बघा खूप फ्रेश वाटतं, आपल्या घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी असल्याचं आपल्याला भासतं. त्याच्यामुळे असं घाबरून जाऊ नका, अमावस्या हा आता काय होईल, काहीही होत नाही, तुमच्या मनाचा खेळ आहे. तुम्ही स्वामींची सेवा करत राहा, त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि हे जे काही सेवा आहे त्या करत राहा. तुम्ही जे कोणतं कर्म करताय ते कर्म करत ह्या सेवा करा. बघा ह्याचा रिझल्ट तुम्हाला खूप छान येईल. त्याचबरोबर आता सेवा कोणती करायची अमावस्येला, तर बघा पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत तुम्हाला स्नान करायचं आहे. जमल्यास नदीतीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिशय उत्तम. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि हातात घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक व 11 वेळा वेदोक्त वल्गा सूक्त म्हणून घरात व घराबाहेर टाकल्याने घराचे वाईट शक्ती व इतर सर्व प्रकारच्या बांधेपासून संरक्षण होते. करणी बांधा यांसारख्यापासून आपले संरक्षण होते. पिवळी मोहरी तुम्हाला केंद्रात मिळून जाईल. जर तुम्हाला केंद्रात मिळाली नाही तर कोणत्याही एखाद्या दुकानात बघा पिवळी मोहरी तुम्हाला मिळेल. ती मोहरी आणायची आहे, तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे. 11 वेळा कालभैरवाष्टक आणि 11 वेळा वेदोक्त वल्गा सूक्त म्हणायचं आहे आणि ती मोहरी तुमच्या घरभर पसरायची आहे. म्हणजे प्रत्येक घराच्या कोपऱ्यात 4-4 तुम्हाला टाकायचे आहेत, घराच्या बाहेर सुद्धा टाकायचे आहेत. यामुळे करणी बांधा, बाहेरली बांधा, भूत बांधा यापासून तुमची सुटका होणार आहे. तुम्हाला ऐकायला उपाय छोटा वाटतोय, विश्वासाने तुम्ही एकदा करून बघा, मग ह्याचा रिझल्ट तुम्हाला काय येईल मग तुम्ही मला सांगा. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व सेंद्रिय देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर यथाशक्ती दक्षिणा देऊन मानसन्मान करावा. तुमच्या गावात जी कोणती मंदिरं आहे तिथे जाऊन तुम्ही एखादा नारळ, खडीसाखर फोडून यायचं आहे, तुम्हाला दर्शन त्यांचं घेऊन यायचं आहे. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती, कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. हा सुद्धा उपाय खूप प्रभावशाली आहे. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून घ्यायची. पाण्याच्या बादलीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र, पंचगव्य टाकून घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. खूप छान वाटतं बघा, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात जाणवते. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसून घ्यावा.
आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावर नारळ उतारा हा 7 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणत करावा. उतारा करताना बघा आपले वाहन जागेवर चालू ठेवायचे आहे. नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्या वल्गा सुक्त 11 वेळा करून त्या पिवळ्या कपड्यात पिवळ्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनना आतल्या तारेने अडकून ठेवावे. वाहनास केसारी बांधावी. असं केल्याने काय होणार आहे, तुमच्या वाहनांचा अपघात होऊ शकत नाही. बघा आता काही वेळेला काय होतं, चुकी नसताना सुद्धा छोटे मोठे अपघात होत असतात आणि जर असं तुमच्या बाबतीत होत असेल किंवा होऊच नाही असं वाटत असेल तर हा उपाय नक्की करा. आता बघा ती केसारी जी आहे ती तुम्हाला केंद्रात स्वामींच्या केंद्रात तुम्हाला मिळून जाईल, फार काय महाग नाही. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधावा. अमावस्येला असोला नारळ, कोहळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर हा मंत्र म्हणायचे. बघा एक माळ श्री स्वामी समर्थ, श्री दत्त महाराजांचा बीजमंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र 11 वेळा, कालभैरव अष्टक 11 वेळा, वल्गा सुक्त 11 वेळा, गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरचे बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत सोडावे. हा सुद्धा उपाय खूप प्रभावी आहे. तुमच्या वाहनांचा जर असं छोटे मोठे अपघात होत असतील ना तर तुम्ही हा उपाय नक्की करा, कारण हे जे काही उपाय आहेत ते स्वामी समर्थ केंद्रानुसार जे मला आलेले आहेत ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असते. बरेच सेवेकरांचा अनुभव आहे, त्यामुळे तुम्ही हा अनुभव नक्की घेऊन बघा. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.